नमस्कार, मी अक्षता, आपण पाहत आहात V M news Marathi. गुप्तधन काढून देण्याचे आमिष दाखवून छत्तीस लाखाची फसवणूक करणाऱ्या भोंदू बाबाला पोलादपूर येथून अटक करण्यात आलेली आहे. पाहुयात ही बातमी. सातारा शहर पोलीस ठाणे हद्दीतील एका नागरिकास पैशाचा पाऊस पाडून हवेत गुप्तधन काढून देण्याचे आमिष दाखवून छत्तीस लाखाची फसवणूक करणाऱ्या व्यक्तीला सातारा शहर डीबी पथकाने अटक केली आहे. या आरोपीला पोलादपूर या ठिकाणाहून ताब्यात घेण्यात आले असून त्याने घडलेला हा प्रकार अन्य साथीदारांमार्फत केला असल्याचे सांगितले. सदर आरोपीची कसून चौकशी चालू असून सदर गुन्ह्यात कोणाकोणाचा सहभाग आहे याबाबत पोलीस तपास करीत आहेत. सातारा शहर पोलीस ठाण्यात पंचवीस जून रोजी तक्रारदार यांनी पंढरीनाथ गणपती पवार उर्फ काका महाराज यांना अघोरी पूजा, जादूटोणा, चमत्कार करून त्यांचे विक्रीतून व पैशाचा पाऊस पाडून हवेतून गुप्तधन काढून देण्याचे आमिष दाखवून तक्रारदार यांच्याकडून वेळोवेळी रोख व ऑनलाईन स्वरूपात छत्तीस लाख रुपये घेऊन फसवणूक केली असल्याची तक्रार दाखल झाली होती. या तक्रारीवरून सातारा डीबी पथकाने सदर आरोपीची माहिती घेऊन आरोपीला पकडण्यासाठी रायगड जिल्ह्यामध्ये काही संशयितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी करून या आरोपीला पोलादपूर या ठिकाणाहून ताब्यात घेतले.